मला वाटतं की मान्यता रद्द क- करू नये, परंतु राज ठाकरेंच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही. मुंबई ही राजधानी आहे, आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईने अनेक लोकांना आधार दिलेला आहे. मुंबईने अनेक भाषिकांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मराठी भाषिकांची तर मुंबई आहेच आहे. मराठी त्या ठिकाणी बोललं पाहिजे हे पण ठीक आहे. आणि साऊथ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ ईस्टची मुलं असतील, मुली असतील, ते अत्यंत चांगली मराठी ब- बोलतात. पण आता बँकेमध्ये जाऊन तुम्ही म्हणाल की ते मराठीमध्ये हे सगळं करा, तरी भूमिका अत्यंत अयोग्य आहे. मला असं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नरे देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंच्या घरी जाऊ नये, म्हणजे एक तर ते दोन तीन वेळा तिथं जाऊन आलेले आहेत, पण मी मी मात्र अजून त्या ठिकाणी गे- गेलो नाही आहे. त्यामुळं ठीक आहे, मित्र म्हणून जायला हरकत नाही आहे. पण अशी भूमिका घेऊन मुंबईला बदनाम करणं किंवा मुंबईची जी इकॉनॉमी आहे ती कोलॅप्स करण्याचा प्रयत्न करणं, सगळ्या बँकांमध्ये अधिकारी बदलून येतात, सगळे साऊथ इंडियाचे अधिकारी असतात, नॉर्थ इंडियाचे अधिकारी असतात आणि त्यांना मराठी तुम्ही बोला आणि सगळा कारभार म- मराठीमध्ये करा, ही राज ठाकरेंची भूमिका अत्यंत अयोग्य आहे. या भूमिकेला आमचा पूर्णपणे विरोध आहे. पण म- मराठी पाट्या लावल्या पाहिजे म्हणजे मुंबईच्या विकासासाठी आपण बोला ना, मुंबईमधल्या झोपडपट्टीतल्या माणसांना न्याय देण्यासाठी तो आपण आंदोलन करा, पण मग मराठी पाट्या लावल्या पाहिजे ती गोष्ट ठीक आहे. आणि अनेक ठिकाणी मराठी पाटी आहेत. जर आपण कर्नाटकमध्ये गेलात, तामिळनाडूमध्ये गेलात की केरलामध्ये गेलात, तर त्यानंतर आपण आंध्रा आणि तेलंगणामध्ये गेलात तर हैदराबादमध्ये मराठी बोलणारे लोक आहेत, आंध्रामध्ये म आंध्रामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत, तेलंगणामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत आणि मराठी बेल्ट जो आमचा ते तेलंगणाचा आहे, निजामाबाद आहे, आदिलाबाद आहे, अशा अनेक ठिकाणी मराठी बोलणारे लोक आहेत. इकडे कर्नाटकमध्ये बेळगाव आहे, निपाणी आहे, या भागामध्ये मराठी बोलणारे लोक आहेत. मला असं वाटतं की अशा पद्धतीची दादागिरी करणं अत्यंत अयोग्य आहे. अशी दादागिरी करण्याला आदर घडवणं अत्यंत आवश्यक आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे.